Cinematic video, cinematic सर्व मागचं
Hello guys, welcome welcome back to my channel. तर आजचा व्लॉग मी अ, खास आपल्या होळीवर बनवते, कारण का होळी आलेली आहे आणि आमच्या अलिबागमध्ये आणि आमच्या गावामध्ये कशी होळी सेलिब्रेट करतात ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्लॉगमध्ये. तर पटापट आपण रेडी होऊया आणि जाऊया अलिबागला.
सो आता आम्ही निघालोय अ, जायला होळ्या बघायला. पहिले आम्ही काहीतरी खाऊ आणि मग जाऊ होळ्या बघायला कोलीवाड्यात. सो चला. <laughs> मला वाटलं कुठे ते काय आपण बोललो कुठली वस्ती
लांबडी असते
आ?
तुला आठवत नाही.
सो आम्ही असे चौघ जण चाललेलो आहोत.
नवीन जोडपं कुठे चाललंय?
आम्ही चाललोय शिमग्याला. शिमगा आता पहिलाच आहे ना.
नाव घ्या ताई, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, काय नाव घेऊ? सुजयला शेवटी सुजयच म्हणू. स्वतः मी आलोय खायला सरांच्या इथे. तुम्हाला मी दाखवतो. इथे मस्त टेस्टी जेवण असतं, घरगुती पद्धतीचं. व्हेज व्हेज नसतं, नॉन व्हेज. तर दाखवतो चला. सो इथे फिश वगैरे सगळं, चिकन वगैरे सगळं आहे. आणि हे आहेत सर. तुम्हाला जर इथे यायचं असेल, व्हिजिट करायचं असेल तर बरोबर मच्छी मार्केटच्या बाजूलाच हे स्टॉल लागतो इथे. तर तुम्ही नक्की या इथे आणि व्हिजिट करा. सगळं फ्रेश. आम्ही हे असं मागवलेलं आहे, अंडा भुर्जी ना, अंडा भुर्जी मागवली मस्तपैकी. हे काहीतरी आहे, बघायला जायला पाहिजे.
आम्ही हे भूतांचा शो बघायला चाललोय. लाईन बघा किती आहे, जाम लाईन आहे.
होळीची पूजा करतायत काकी. कोळीवाड्यातली सर्वात मोठी आहे अं, होळी. कसं हे डेकोरेशन केलंय बघा. अशा प्रकारे मस्त सजवलेली आहे.
होळी. रांगोळी सुद्धा आहे. खूप छान अशी सजावट इथे केलेली आहे.
सिनेमॅटिक व्हिडिओ, सिनेमॅटिक सर्व मागचा पुढचा ब्लर होते.
मस्त अशी क्रिएटिव्हिटी आहे, छान. इथे आलो सॉफ्टी खायला.
हे बघ तिकडे कोळ्या, हे बघ असं वाला असं तिकडे बघ.
हम्म माझी सॉफ्टी कशी दिसते.
त्याला सांगतो तू फोटो काढशील ना, ठेवू का आम्ही?
तो आम्ही कोळीवाड्यात जाऊन आलो. तुम्हाला दाखवलंच मी होळ्या कशा कशा असतात आणि ते लोक कसे सेलिब्रेट करतात. तर ते भूतांचं पण दाखवलं. माझी पण खूप, मी म्हणजे घाबरलेले खूप. मी बबलूकडेच दिलेला कॅमेरा व्हिडिओ शूट करायला. तर आता आम्ही जरासं खेळू वगैरे, तुम्हाला दाखवेनच मी. तर स्टे ट्यून.
मूड गेला.
बोल बोल आता,
शा.
काय बोलू?
बोला आता, मोठे शायनिंग मारता.
अ, तर आम्ही हे आपली होळी थांब थांब
एक दिवस
थांबा,
थांब.
राम नाम सत्य है.
असं हा असं बोल.
आमची होळीची सर्व प्लॅनिंग वगैरे. ए बाबा, अरे फॅन्स म्हणजे खूप येतो इथे, सर्व लोक मध्ये मध्ये येतात.
आता फक्त एकच महिना राहिलेला आहे. ए अरे काय तडपडते शा यायला.
फॅन्स फॅन्स, अरे फॅन्स फॅन्स फॅन्स.
Oh my God.
आमची होळीची तयारी चालू आहे सर्व इकडे,
हा
आता फक्त ए तू साईडला.
ते बघू शकता,
आता फक्त एकच
शाहू थांब ग.
बघू शकता.
महिना राहिलेला आहे. साखरपुडा मोठ्या जोशात होणार आहे. भाऊजी आम्हाला पार्टी सुद्धा दिलंय.
हा, तर तर होळीला आम्हाला असं कळण्यात आलंय हा धुळीवंदनला की बिरजे फॅमिली धुळीवंदन खेळायला नाही येणार, पिंपल्स रॅशेस वगैरे पडू शकतात, त्याचं एक रिझन.
हो, सलून, Parlour, spa.
Skin tanning होऊ शकतं.
तर हे करणार असाल तर फुकट खाली ग्रीस वगैरे तोंडाला लावण्यात येईल.
ओके
अजून गटाराचं पाणी.
शिस्तीत आला तर ऑर्गॅनिक कलर भेटतील लावायला तोंडाला.
ओके ओके.
Permanent colour.
Permanent नाही ते आपला गायछाप तोंडाचा.
तर माझं काय म्हणणं आहे की तुम्ही हे आहात, फार्मासिस्ट आहात, तर तुमचं सजेशन काय असेल की आम्ही
हा,
जडीबुट्टी, जडीबुट्टी.
चेहऱ्याला लावू जेणेकरून आमच्या चेहऱ्यावर असे डाग धबे राहणार नाही?
अँटीबॅ अँटीबॅक्टेरियल पाहिजे असेल तरी पण सांगता येईल आणि ग्लो पाहिजे असेल तरी पण.
तू बनवून दे काहीतरी आम्हाला, पण काय लाट.
ग्लोचं पुढच्या पुढे राहिलं. आता होळीचा विषय आहे ना, तर रंग राहिला नाही पाहिजे चेहऱ्यावर.
तुला पिंपल तो मी बॅक बेंचर फार्मासिस्ट आहे, मला त्यातलं नाही माहिती, मला एवढं माहिती आहे.
<laughs>
याला ताप आलाय, त्याला ताप आलाय, उतरायचा कसा?
बॅक बेंचर.
गौरव सिट्री सिट्री लाईन दिली, खाल्ली यांनी. आणि बरं आपण ही द्यायची त्याच्यात काय तर मॉन्टेकेल्सी अँटीबॅक्टेरियल टॅबलेट, डायरेक्ट उतरला ताप पूर्ण होते.
काय? हा हा हा.
असं आम्ही आम्ही डायरेक्ट बघत नाही की त्याची कंडिशन काय होईल ते, डायरेक्ट खालाच्या गोळ्या मोकला असं आहे.
वा, बरं आहे तुमचं चालू.
म्हणून फार्मासिस्टला स्कोप नाही भेटत, कारण असंच आहे, आमच्यासारखे असतात.
मग तुम्ही का केलं तसं का? म्हणजे तुमच्या मनात का असा विचार आला की
Due to due to my family pressure.
Oh my God,
कारण मला बनायचं होतं दुसरं, मी गेलो दुसरीकडे.
ह्याला बनायचं होतं काय माहितीये, मी सांगू?
वॉर्ड बॉय ना?
No ward boy.
ह्याला गुटखा कंपनीचा मालक बनायचं होतं,
सो
मला मी फक्त घरी एवढं बोललेलो की मला काहीतरी असं द्या की माझा इंटरेस्ट आहे त्यात.
गायछाप कंपनीचा मालक.
काकी ऐकताय ना?
पण माझा इंटरेस्ट नव्हता त्यात.
काकी ऐकलत ना तुम्ही? तुमच्या प्रेशरमुळे त्यांनी असा डिसिजन घेतलेला आहे.
नाही तू त्याचा- त्याची मी सांगतो, त्याची इच्छा होती की ऍक्टर बनायचा
मला मेन म्हणजे मला एमबीबीएसच करायचं होतं.
एम बी बी एस.
ना.
हा, एमबीबीएस.
हा
पण ती कॉलेज फी, आमचं घ खानदान घराण्यातली सर्व प्रॉपर्टी विकून पण ती जमणार नव्हती.
ए
ते आहेच.
त्यात मला त्यात त्यात मला नीटमध्ये
गव्हर्नमेंट कमी मध्ये होत.
नाही, गव्हर्मेंटला
पण नीटमध्ये पण कमी भेटले आणि गव्हर्नमेंटचा क्लोज झाला नाईन्टी एट पर्सेंटला.
Ninety
eight.
अय्या अय्या.
तर माझे आता कळलं की आपली लायकी फार्मासिस्ट पुरतच आहे.
तुला तुला किती भेटलेले गव्हर्नमेंट नीट मध्ये?
नीटमध्ये होते कमी, सीईटी मध्ये होते चांगले. माझे गोटे लागले.
चप्पल गायब.
अरे रे झालाय सुरू, चप्पल झाले इथे गायब.
होळी शिमगा शिमगा.
तेच बोलते मी, अचानक कशी गायब होईल?
बघा हिची चप्पल झाली गायब.
ही कसा तडफडते मध्ये पत्रिका.
नाही तर काय. आमचं इथे डिस्कशन चालू आहे उद्याच्या सोंगांचं काय करायचं आहे. मला <laughs> बघा किती चाप्टर असतील लोक, मला बसायलाच नाही आणलं काय.
आपल्याकडे आहेत त्या बैलांच्या, आमच्याकडे आहेत त्या.
तू प्लॅन आपला रिव्हील करतोस मंड्या.
काय अरे उद्या थोडीच टाकणार आहे मी.
आमच्याकडे बैलांचा भेटेल माळा, परफेक्ट आहे बैलांच्या, मस्त वाटेल एकदम.
म्हणजे कुठं घालायचे?
गळ्यात.
कवड्यांच्या
आणि इथं बेल्ट लावला तरी चालेल अजून, आणि बेल्टला लावला तरी चालेल, व्हाईट मस्त आहेत त्या.
हे आहे आमचं करायचं, तर बघूया.
बाबा ताई ते काय करू माहिती आपण जे ए नाही, डायरेक्ट नको सोडू,
तयारी संकासुरच्या दाढीची.
नाही, डायरेक्ट नाही, ते हे होईल.
एक गाठ मार.
बांधून हे कर.
सगळे बसले आता हे
मधीत गाठ मारायची.
चिनू अशी ना.
नाही
नाही नाही, वरती
सोलायला, म्हणजे याच हे करायला, कापूस तयार करायला.
अरे ऐका, एक लांब सुतळ घ्या आणि त्या सुतळ्याला अशी टाकून बांधून ठेवा.
डायरेक्ट तयार होईल मग.
हा हा, लांब सुतळ घ्या, एक लांब सुतळ.
अरे हे बे, असं केला ना इथे डायरेक्ट विणाचं हे बे.
हो, ह्यातलंच घे. तिथं रिक्षाच्या एका
ए कैची वर घुसलीस.
ओमकार असं बोलतोस की अगरबत्ती होती.
ब्लॉग मध्ये आला, ब्लॉग मध्ये आला.
संकासूरला हे लावा, अगरबत्ती फिरवा.
हे लावा. ए रोहित शर्मा झाली, हे लावा बोलते, हे लावा.
ए हो, रोहित शर्मा आहे.
यार रोहित शर्माची फॅन आहे, सो तसं होणारच ना.
Okay okay, my mistake.
इकडं रोहित Sharma.
So guys, ही जरी ब्लॉग करत असेल तर त्याच्या मागचे जे बॅक साईडला जे असतात ते स्ट्रगल माझं आहे. हे टॅलेंट विराजचं आहे आणि ते एक्झिक्यूट करण्यासाठी जे हेल्प आहे ती माझी.
आर्या म्हात्रे.
अगं फोडलं ना.
तुमचं तुम्ही काय पण करा, आम्ही खाऊन घेतो काय.
हम कैसे असेल ना
शंकासूरचा हे.
हे बघ हिच्याकडे आहे, चिनूकडे आहे.
सुनो कैसे
ए दीदी, ते रिक्षा.
बोलतील
ए कैची दे.
चिनूकडे आहे, चिनू कैची.
कैची माझ्याकडे नाही.
हे बघा, कर्मा is return.
अरे कैची दे.
Karma is on the way.
अरे बाय.
ए पण ते परफेक्ट वाटतो आता ते बघ.
ती बसली आहे कैची.
अरे वेदिका.
Best, you are also right.
हे बघा बाबा बाबा किती करायचं अजून. चार वाजते मला वाटते सकाळचे. अं, वाजले एक पाच.
नाश्ता नाश्ता. नाश्ता आलाय.
नाश्ता पण आलेला आहे आमचा.
संकासुरला
काल रात्री आम्ही दोघी पण तळमळत होतो, झोपच नव्हती.
हो.
शंकासूर नाश्ताला अजून दहा मिनिट थांबला असता.
दीदी.
कालचा ब्लॉग आम्ही आता इथे स्टार्ट करतोय, कंटिन्यू करतोय सॉरी. अजून आमचं चालू आहे संकासूरची दाढीच. हा एवढं ठीक आहे, वरती ना शेंडीला.
काला झाली चकल्या.
गाईज मी इथे नुसती बसली आहे आणि ते बघा ते सर्वजण काम करतात, मी नुसती बसली आहे. शिव्या पडणार आहेत मला. मी जाते जरासं काहीतरी बघते, करते काम त्यांच्या. चला.
बस इथे एक मार. एवढं काय हे दिसणार नाही. इथे एक मध्ये एक मार.
आत्याबाईंनी चहा आणलेला आहे आमच्यासाठी.
अगं त्याला घुंगरू बांधायला त्या टाईट येईल.
टाईट येईल मग तेच बोलते ना. हे करून टाईट करू आणि त्याच्यावर वाटलं तर आपली तर माळ आहे, ती माळ
पण हे बघ वेदिका, धावताना सुटलं ना पाहिजे.
नाही सुटणार.
मी गोविंदा वाचा घालणार आहे एकेकाच्या.
ए, त्याला हे बांध.
हे बरोबर.
बारीक झाला रे, बारीक झाला.
अरे शंकासूर फिटच आहे, शंकासूर फिट आहे.
तिला काय करायची पण गरज नाही, तशीच नाही.
अर्धा झालेला आहे ना, मला कापू दे कैचीने.
कैची घे ना, कैची घे ना.
अरे तो वाक्य मग अर्धा आहे, तो वाक- अर्धा आला, अर्धा वाक्य मग अर्धा आहे.
साक्षी दाढी कापशी.
इथं वाडा आला मालकीन, हे वरती छताची मालकीन, छताची मालकीन.
प्रथमेश कुठे गेला?
हे दोघांना लागतील ना.
अजून कापते मी.
हे चाकू बघ केवढूस आहे. I I I I I.
दुसरा पार्ट बघायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.